नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, Parbhani News मध्ये स्वागत करतो. राष्ट्रीय काँग्रेस पार्टीच्या वतीनं आज अ, प्रभाग तीन मधून अ, चार उमेदवारांचा उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल केलेला आहे आणि हे चारही उमेदवार विजयाच्या घोडदौडीकडे आहेत. अनेक दिवसापासून ते सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असतात. वार्डाच्या समस्या असो किंवा रोड नाल्या काही समस्या असो, ते सोडवण्याचं काम या ठिकाणी अहोरात्र करत असतात. आज या चारही उमेदवारांना या ठिकाणी उमेदवारी अर्ज त्यांनी दाखल केलेला आहे आणि अ, भव्य अशी रॅली काढून फटाक्याचा जल्लोष करत या ठिकाणी ते आपल्या वार्डाकडे निघत आहेत. आपल्यासोबत धम्मदीप भाऊ रोडे आहेत. काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून.
या ठिकाणी काय आहे की मी सर्वप्रथम माझ्यावरती विश्वास टाकलेले माझे मेहमूद भाऊ, जे माझे भाऊ आहेत, आणि ॲडव्होकेट मुजाहिद भाई, या दोघांचे सर्वप्रथम आभार व्यक्त करतो की मी इन्कमिंग असताना सुद्धा त्यांनी माझ्यावरती एवढा विश्वास टाकला. आणि दुसरे आभार मी पक्षाचे करील आणि तिसरं म्हणजे जे काही आम्हाला बोलायचं आहे किंवा आम्ही जे काही काम केलेलं आहे ते सोळा तारखेला निश्चितच आमच्या विजयाच्या रूपातून दिसेल. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे अशी आहे की या ठिकाणी पक्षाने जे आहे ते ग्राउंड लेवलला काम करणाऱ्या माझ्यासारख्या साधारण कार्यकर्त्याला त्या ठिकाणी तिकीट देऊन माझ्यावरती जो विश्वास टाकलेला आहे किंवा आमच्या चार जणांनी भावावरती जो विश्वास टाकलेला आहे, शंभर टक्के हे चारीचे चारी पॅनल सोळा तारखेला विजयी झाल्याशिवाय दिसणार नाही.
की काय नाव आहे उमेदवारांची चार?
या ठिकाणी प्रभाग क्रमांक तीन ड अ मध्ये मी धम्मदीप रोडे आहे, ब मध्ये आमचे ॲडव्होकेट मुजाहिद भाई आहेत, क मध्ये नासिर भाई आहेत आणि ड मध्ये आमचे किंग मेकर असे आमचे एम के बॉस म्हणजेच महमूद भाई आहेत.
सर, आप बोलो दो शब्द. जो उम्मीदवारी आप दाखिल किए, कांग्रेस पक्ष ने विश्वास किया है, क्या
आज मी आपल्या माध्यमातून काँग्रेस पक्षाचे सर्वच महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष व परभणी जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष बाबाजानी साहेब, सुरेश देशमुख साहेब, नदीम इनामदार साहेब व इतर सर्व पदे पद अधिकाऱ्यांचा खूप खूप मनापासून त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांचा त्यांनी आमच्यावर जे विश्वास टाकितला, त्याने जे विश्वास टाकितला त्याच्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे.
प्रभाग क्रमांक तीनच्या नागरिकांना काय आवाहन करतात?
प्रभाग ती नंबर तीनचे जे जे काय माझे बंधू बहिणी आहेत त्यांना मी अशी विनंती करतो की येणाऱ्या पंधरा तारखेला काँग्रेस पक्षाला भरघोस मतदान द्यावी. आम्ही ज्या पद्धतीने आमचं नेतृत्व महमूद खान साहेब करत आहे, माझ्यासोबत रोडे भैया आहेत, नासर भैया आहेत, आम्ही चौघ चौघे आम्ही तुम्हाला या आपल्या माध्यमातून अशी गवाही देतो की अहोरात्र आम्ही तुमच्यासोबत आहे. तुम्हाला आम्ही सर्वांना कळकळीची विनंती करतो, येणाऱ्या काळात काँग्रेस पक्षाला हात मजबूत करावे, महमूद खान साहेबांचे हात मजबूत करावे आणि आम्हाला भरघोस मताने निवडून द्यावे अशी विनंती.
सर दो शब्द.
आदाब, नमस्ते, जय भीम. मैं उम्मीद करता हूँ कि वार्ड नंबर तीन के लोग आने वाली पंद्रह तारीख को हम सबको अपनी मोहब्बत से नवाजेंगे, अपने वोट से नवाजेंगे और इंशाल्लाह सोलह को हम रिजल्ट देखेंगे.
धन्यवाद सर.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.